ओतूर.
त्याचप्रमाणे
हां,
कोण निवडून कोण येईन?
पत्रकारितेमध्ये काम करणारे आमचे संदीप भाऊ उतरडे, आपलंही मनस्वी
निवडून तर सत्यशील शेरकरच येणार आहे.
शेरकर.
स्वागत.
गद्दारांना धडा शिकवण्यासाठी सत्यशील शेरकरांना निवडून दिलंच पाहिजे आणि ते हंड्रेड पर्सेंट निवडून येणार.
अस्वार सर, आपलंही मनस्वी स्वागत. सोनावण्यावरून आलेले रबाजी काठे, काठे साहेब, आपलंही स्वागत.
का बरं?
त्या ठिकाणी आदिवासी भागामधून बरेचसे कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांचं मनस्वी या ठिकाणी स्वागत करतो.
कारण का की गद्दार झाले त्यांना धडा शिकवण्यासाठी, बाकी विक- त्यातलं काय नाही. गद्दार जे आहेत त्यांना धडा शिक- शिकवण्यासाठी.
मंगलताई वाकचौरे व संजय रावजी चव्हाण, आम आदमी पार्टी जुन्नर
पण बाकीचे म्हणतात त्यांना अनुभव नाही.
अनुभव नसून दे, आम्हाला अनुभववाल्यांना पाडायचं आहे.
या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे.
हा का?
आम आदमी पार्टीचे सर्वांचं मनस्वी स्वागत.
गद्दारी झाली म्हणून, गद्दारी झाली म्हणून पाडायचं आहे.
आमचे आदरणीय शिवाजीराव मेंढे साहेब याही या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत.
अनुभव नसून दे आमच्या आमदाराला, पण अनुभव येईल, उद्या परवा येईल.
शिवाजीराव मेंढे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांचं मनस्वी या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे.
साहेबांसंगी ज्यांनी गद्दारी केली त्यांना धडा शिकवण्यासाठी सत्यशील शेरकरांना निवडून दिलंच पाहिजे.
आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला आहात. सर्व कार्यकर्त्यांचं मनस्वी असतील, उपसरपंच असतील, मोठ्या
बस.
तुतारी शेरकर निवडून येतील.
प्रमाणात उपस्थित आहेत.
का बरं?
आमच्या उमरज गावचे सुद्धा बरेचसे मंडळी, कैलास शेठ पासून
नवीन चेहरा आहे.
आजी माझे आहेत ते, आजी माझे आमदार आहेत ना.
सर्वांचा उल्लेख करावा अशी कैलास शेठ धर्माजी आंबे, त्यांचा मित्रपरिवार त्या ठिकाणी आमचे आबा गाडवे असतील, त्यांचा मित्रपरिवार असेल, सर्व
आजी माझी आहेत ना, तरी पण त्यांची कामं आहेत, पण लोकांचा भरणं नव्या चेहरा आहे.
नवा चेहरा पाहिजे का?
मंडळी त्या ठिकाणी उपस्थित आहेत.
तुम्हाला काय वाटतं?
त्यांचं मनस्वी या
सत्यशील शेरकर निवडून.
का बरं?
ठिकाणी मी स्वागत करतो, आभार मानतो.
नवीन चेहरा, विकासाचा वारा.
हा का?
त्याचप्रमाणे
हा, शंभर टक्के.
येतील का निवडून? शेतकऱ्यांचा कल कोणाच्या बाजूने?
शेतकरी इकडं ना इकडं.
इकडं पवार साहेब.
पवार साहेबांनी आमचा.